शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज शिवसेनेचे दोन मेळावे. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आंतरिक महामेळावा तर बीकेसीमध्ये शिंदे यांच्या शिवसेनेचा विजयोत्सव साजरा. शिंदे यांच्या शिवसेनेचा आज बीकेसी मैदानात विजयोत्सव. गायक अवधूत गुप्ते आणि सोनू निगम यांच्या कॉन्सर्टही होणार. बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त अंधेरीत ठाकरेंच्या शिवसेनेचा मेळावा. यावेळेस उद्धव ठाकरे सभेला संबोधित करणार. रिगल सिनेमाजवळील बाळासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याला उद्धव ठाकरेंकडून अभिवादन. यावेळेस आदित्य ठाकरे, अनिल देसाई, अरविंद सावंतांसह किशोरी पेडणेकर उपस्थित. बाळासाहेब ठाकरे यांची आज जयंती. मुंबईतील रिगल सिनेमाजवळील बाळासाहेब ठाकरेंच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ आकर्षक विद्युत रोषणाई, फुलांचीही केली सजावट. माजी मुख्यमंत्री नारायण राणेंचे बाळासाहेब ठाकरेंना अभिवादन. बाळासाहेबांच्या जयंतीनिमित्त राणेंची भावनिक पोस्ट. राणेंकडून बाळासाहेबांच्या आठवणींना उजाळा. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे राज्यभर काढणार आभार यात्रा. चोवीस जानेवारीपासून आभार यात्रेला सुरुवात. लोकसभेपाठोपाठ विधानसभेमध्ये मिळालेल्या यशाच्या पार्श्वभूमीवर जनतेचे आभार मानणार. ठाकरेंच्या शिवसेनेचा टीझर प्रदर्शित. मेळाव्याच्या पार्श्वभूमीवर ठाकरे गटाचा हा टीझर. पुण्यातील वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये आज पुरस्कार वितरण सोहळा. यावेळी शरद पवार आणि अजित पवार एकाच मंचावर येणार. पुण्यात नाना पटोले यांनी घेतली शरद पवारांची भेट. विधिमंडळ कमिटी अध्यक्ष आणि विरोधी पक्षनेतेपदाबाबत चर्चेसाठी भेट घेतलेल्यांची प्रतिक्रिया.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या.